नमस्कार. बऱ्याच महिलांचा हा प्रश्न असतो की घर बसल्या पैसा कसा कमवायचा. पैसा कमवण्याच्या संधी म्हणा किंवा शिक्षणाची कमतरता म्हणा, घरामधल्या जबाबदाऱ्या ज्यामुळे महिलांना बाहेर जाता येत नाही. बरेच पुरुष आहेत की बऱ्याच पुरुषांना एक साईड इन्कम म्हणून काहीतरी सोर्स चालू करायचा आहे, परंतु त्यांना ऑलरेडी एक जॉब आहे, त्यातच खूप वेळ जात आहे आणि दुसऱ्या जॉबसाठी बाहेर जाता येणं शक्य नाही, असे भरपूर सारे कारणं असतात. तर घर बसल्या पैसे कमवणं ह्यासाठी काय गरजेचं असते, तर असं नाही आहे की तुमचं शिक्षणच खूप हवं आहे किंवा असं बिलकुल नाही आहे की तुम्हाला काही अनुभव आहे पाहिजेच आहे, एक्सपिरियन्स हवा आहे. मला असं वाटते की आपल्याला जर पैसे कमविण्याची गरज कळाली, की आपल्याला त्याचं महत्त्व कळालं की हो, बऱ्याच अशा गोष्टी आहे की मी फक्त जीवन जगत आहे आणि मला आणखीन काही पैसे कमवण्याची गरज आहे, कारण की मला माझ्या काही अपेक्षा पण आहे. पैसा हे काहींची अपेक्षा आहे तर काहींची गरज आहे. तर आज आपण बघूया की आपल्याला घर बसल्या पैसे कमवण्याची संधी कुठली आहे. तर मी बऱ्याच महिलांना आणि पुरुषांना शेअर मार्केट ह्या क्लासबद्दल सजेस्ट करेल. शेअर मार्केटबद्दल सगळेजण निगेटिव्हच ऐकत असतात. शेअर मार्केटमध्ये लॉस होतो, शेअर मार्केटमध्ये तोटा होतो, शेअर मार्केटमध्ये पैसे बुडतात, असं अजिबात नाही आहे. शेअर मार्केटमध्ये खूप लोकांना रोजगार संधी म्हणजे स्वतःचा पैसा स्वतः कमवण्याची संधी मिळाली. बरेच अशा स्त्रिया आहेत ज्या घर बसल्या पैसे कमवत आहेत शेअर मार्केटमध्ये. शेअर मार्केटमध्ये पैसे कुणाचे बुडतात किंवा शेअर मार्केटमध्ये कुणाचा लॉस होतो, जे शेअर मार्केट न शिकता पैसे कमवण्याचा प्रयत्न करतात. बघा, कुठलीही गोष्ट जर न शिकता तुम्ही त्याकडे वळालात तर तुम्हाला त्यातनं तोटाच होणार आहे, हे नेहमी लक्षात ठेवायचं आहे. पण जर तुम्ही ती गोष्ट शिकून केली, फॉर एक्झाम्पल की तुम्ही केक बनवत आहात आणि केक बनवताना तुम्ही जर हा विचार केला की मला केक बनवायचा आहे, पण मला केक बनविण्यासाठी ज्या पण तुम्हाला गोष्टींची गरज आहे त्या वस्तू तुम्ही आणल्या आणि न शिकता जर तुम्ही केक बनवला तर तुमचा केक चुकणार आहे. पण त्याच जागी जर तुम्ही ते शिकलात, त्याचा कोर्स केला तर तुमचा केक चुकणार नाहीये. सेम हीच गोष्ट शेअर मार्केटसाठी आहे. आता शेअर मार्केटच्या बाहेर जर तुम्ही फी पाहिल्या तर त्या अतिशय जास्त आहे. आमच्याकडे फक्त 999 रुपये फी आहे आणि इतकी कमी फी आणखीन कुठेच नाही आहे आणि शुद्ध मराठी भाषेमध्ये शिकवलं जाणार आहे. शेअर मार्केटसाठी लॅपटॉप, कम्प्युटर काहीच गरजेचं नाही आहे, फक्त तुमचा मोबाईल आणि तुमच्या मोबाईलमध्ये व्हॉट्सॲप चालू पाहिजे आणि दुसरं गोष्ट की तुमची झूम मीटिंग तुम्हाला अटेंड करता आली पाहिजे. बस या दोन गोष्टींमधून आपल्याला शेअर मार्केट शिकता येतं. आम्ही अगदी मराठीतनं शेअर मार्केट शिकवतो. म्हणजे मी त्या महिलांना सुद्धा सांगेल की ज्या महिलांना शेअर मार्केटबद्दल काहीच माहिती नाही आहे, शेअर मार्केट म्हणजे काय हे पण ज्यांना माहीत नाही आहे ना, त्यांना आम्ही शेअर मार्केट म्हणजे काय इथून शिकवायला सुरुवात करतो. तर तुम्हाला पण जर शेअर मार्केट शिकायचं आहे, फक्त 999 रुपये देऊन तुम्हाला शेअर मार्केट शिकायला मिळतंय, त्यात पण तुम्ही फी इन्स्टॉलमेंटमध्ये भरू शकतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की लाईव्ह लेक्चर असतात आणि त्या लाईव्ह लेक्चरचे रेकॉर्डेडसुद्धा तुम्हाला मिळतात.
म्हणजे जर तुम्हाला लाईव्ह लेक्चर एखाद्या वेळेस नाही जमलं तर तुम्ही रेकॉर्डेड व्हिडिओ बघून सुद्धा त्यातनं शिकू शकतात. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की शेअर मार्केट शिकताना तुम्हाला मराठी भाषा चांगली मिळत आहे आणि त्याच्याहून चांगली महत्त्वाची गोष्ट आहे, इन्स्टॉलमेंटमध्ये तुम्हाला फी भरायला मिळते. तुम्ही अर्धी फी या महिन्यात, बाकी काही फी पुढच्या महिन्यात पण पेड करू शकतात. आता शेअर मार्केटला आमच्याकडे ज्या पण महिलांनी क्लासेस केलेले आहेत तर त्या त्या महिलांचे अनुभव जे आहेत तर ते असे आहेत की त्या आज त्यांच्या त्यांच्या घर बसल्या स्वतः पैसे कमवतात. खूप जणांना वाटते शेअर मार्केटमध्ये ना इन्व्हेस्ट करावी लागते, मग त्याच्यासाठी 50-60 हजार रुपये पाहिजे, असं अजिबात नाही आहे. आम्ही 120 रुपयापासून इन्व्हेस्ट करून पैसे कमवायला शिकवतो. हो, हा एक गैरसमज आहे आणि ही एक अफवा आहे की शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतविण्यासाठी 50-60 हजार रुपये लागतात. अजिबात नाही आहे असं. तुम्हाला गुंतवणूक करण्यासाठी फक्त 120 रुपये हवे. मी इथे त्या महिलांना नक्की रिक्वेस्ट करेल की ज्यांच्याकडे काही ऑप्शन नाही आहे त्यांनी शेअर मार्केटकडे नक्की फोकस करा आणि त्यांनी शेअर मार्केट अगदी सोपं आहे. खूप महिलांना वाटते यासाठी आर्ट्स पाहिजे, कॉमर्स पाहिजे, शिकलेलं ग्रॅज्युएशन पाहिजे, आपल्याला गणित पक्क पाहिजे, असं काही एक नाही आहे. जर तुम्ही बाजारामध्ये जाऊन तुमचं तुमचं भाजीपाला आणि शॉपिंग करत आहात आणि तुम्हाला त्याचे भाव जर कळत आहेत, या महिन्यात डाळीचे भाव वाढलेत, या महिन्यामध्ये शेंगदाण्याचे भाव वाढलेत, या महिन्यात याचे भाव कमी झालेले आहेत, या गोष्टी तुम्हाला माहिती आहे. बस शेअर मार्केटसुद्धा तेच आहे. शेअर मार्केट कसं करायचं, कसे ते शेअर्स घ्यायचे आहेत, कसे तुम्हाला विकायचे आहेत, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आम्ही लाईव्ह ट्रेडिंगमधून शिकवत असतो. तर ज्यांना पण शेअर मार्केट कोर्स करायचा आहे त्यांनी मला 7755925370 या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. सोमवारपासून म्हणजे जो येता सोमवार आहे 9 तारखेपासून शेअर मार्केटचे क्लासेस चालू होत आहे. तर तुम्हाला पण जर शेअर मार्केटचा क्लास करायचा असेल तर तुम्ही मला कॉल करा, मेसेज करा. लिमिटेडच ॲडमिशन शिल्लक आहे. इतक्या कमी पैशांमध्ये आणि इतक्या सोप्या भाषेमध्ये तुम्हाला शेअर मार्केट कुठेच मिळत नाही. डेमो लेक्चर आहे आमच्याकडे, ज्याची लिंक मी ऑलरेडी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देत आहे, तुम्ही नक्की ओपन करा. आणि ज्या महिलांनी आमच्याकडे क्लासेस केलेले आहेत त्यांचा रिव्ह्यूसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो सुद्धा नक्की बघा. आणि हे बघा, तुम्हाला लोक सांगणारच आहेत हे करू नका, ते करू नका, ह्याच्यामध्ये हे होतं, पण तुम्हाला नेमकी कशाची गरज आहे ते नक्की लक्ष द्या. शिकल्यानंतरून तुम्हाला तोटा नाही होत, न शिकता केलं तर तोटा होतो. लोकांचे वाईट अनुभव ऐकताना त्यांनी केलेल्या चुका ऐका आणि त्या चुका आपल्याला करायच्या नाही. न शिकता आपल्याला शेअर मार्केट नाही करायचंय हे समजून चला. आणि नेहमी हे लक्षात ठेवा की नाही, मी जर शिकले तर मला एक संधी मिळते आणि ह्या संधी आपल्याला असं असते की जर आपल्याला ह्याबद्दल माहीत पडलं आहे तर आपल्याला ते शिकणं आवश्यक आहे आणि तो विचार आपण करायला पाहिजे आपल्या स्वतःला एक संधी द्यायला. तुम्हाला असं पण नाही आहे की तुम्हाला दिवस दिवसभर काम करायचं आहे की काही, तुम्हाला साधे आणि सिंपल तुम्ही 110-120 रुपये अटकवून सुद्धा शेअर विकत घेऊ शकतात आणि त्याच्यावर तुमचे पैसे कमवू शकता.
ज्यांना पण ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर ॲडमिशन घ्या. आणि तुम्हाला शेअर मार्केटबद्दल आणखीनही काही माहिती हवी असेल तर तुम्ही मला कॉल करा किंवा मेसेज करा. आज दुपारी 3 वाजता फ्री सेशन आहे आणि ते फ्री सेशन असणार आहे झूमवर, ज्याची लिंक तुम्हाला मिळते आमच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या फ्री ग्रुपमध्ये. तर त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे. आणि आजच्या दुपारचा विषय आहे की आपण स्वतःला मेंटेन कसे ठेवायचे घर बसल्या. प्रत्येक स्त्रीने ऐकावं असं हे सेशन आहे जे दुपारी 3 वाजता मी रोज घेत असते, फ्री असते. ज्यांना पण हे फ्री सेशन अटेंड करायचे त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. आणि उद्या मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे एक वेट लॉसचं सेशन, ते तुम्ही बघायला नक्की विसरू नका. आणि तुम्हाला आमचे सेशन बघायचे असतील तर आमच्या या पेजला नक्की फॉलो करा. Thank you.